दरवर्षीप्रमाणे प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची घोषणा होते. काल प्रणव मुखर्जी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला, तर नानाजी देशमुख आणि भूपेन हजारिका यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. मात्र महाराष्ट्रामधून ज्योतिबा फुले, mahatma fule आणि त्याचबरोबर savitribai fule आणि शाहू महाराजांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्रामधून वारंवार होत होती. मात्र यंदा देखील भारतरत्न पुरस्कारांसाठी या तीनही नावांचा विचार झाला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या नेत्यांनी मात्र याविषयी नाराजी व्यक्त केली आहे.
कोल्हापूरचा असल्यामुळे शाहू महाराजांना भारतरत्न पुरस्कार मिळावा, त्यांना सन्मानित केलं जावं यासाठी मी प्रयत्न करत होतो. त्यासाठी वेगवेगळ्या पातळीवर मी प्रयत्न केलेले आहेत. खूप साऱ्या खासदारांना आपण महाराजांचा ग्रंथ पाठवून त्यांनी शिफारस करावी अशी विनंती केली होती. बऱ्याच खासदारांनी ते पत्रव्यवहारही केलेला होता, पण यावेळी तो मिळू शकला नाही, हे दुर्दैव आहे आपलं. पण पुढच्या वर्षीसाठी मी परत प्रयत्नशील राहीन.
केंद्र शासनाचा एवढ्यासाठी निषेध करेन की ही मागणी भारतरत्न mahatma फुले आणि सावित्रीबाईंना देण्याची मागणी गेली वीस पंचवीस वर्षापासून जन आंदोलनाद्वारे चालू आहे. मग ह्या वर्षी आधी सांगितलं की देणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी सावित्रीबाईंच्या माहेरी नायगावला कार्यक्रमाला जाऊन तीन जानेवारीला जाहीर केलं की ह्या वर्षी सावित्रीबाईंना आणि mahatma फुल्यांना भारतरत्न देण्यात येईल, पुरस्कार जाहीर करण्यात येईल म्हणून, तरी पण झाला नाही. याचा खरंच निषेध करावा असं वाटतो.
हिंदुत्ववाद्यांची एक जी मागणी आहे की वीर सावरकर सावरकर यांना भारतरत्न द्यावा, ते पर्यंत अजूनपर्यंत पूर्ण होत नाहीये. नरेंद्र मोदी सहा वर्षाआधी विरोधी पक्षात असताना पुण्यात आले होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की या देशाच्या पंतप्रधानाचं सगळ्यात पहिलं काही कार्य असेल तर सावरकरांना भारतरत्न मिळावं हे असेल. आज पाच वर्ष पूर्ण होत आली असताना सुद्धा ते दिलं जात नाही, याचं नक्की दुःख आहे आम्हाला.